It's a real good morning. गावातली सुंदर सकाळ. गुड मॉर्निंग वहिनी.
Good morning.
वर बघा. हां, छान काढली वर का रांगोळी.
ओके.
काय ऋषी, कसा आहेस तू? हा का? हा माझा कझन ब्रदर ऋषिकेश. हेअरस्टाईल छान आहे रे. हम्म.
जीवने डायरेक्ट गार्गीला असं घेऊन घेतलं.
असं केलं.
हा, आणि गार्गीनं थोडस त्या
दाखव तुझा डोळा. निघाला ना डोळ्यातलं? निघालं ना? असं नाही करायचं बेटा, व्यवस्थित फटाके फोडायचे, काळजी घ्यायची.
अहो, फटाके फोडत नव्हता पूजाताई, पूजाताई, तू फटाके फोडत नव्हता, तू उभा होता.
हां हां. Good morning, good morning, good morning, good morning,
त्यांनी लढत तर फोडली होती.
आ, नाही, मग तू असा उभा होता, तू उडत आला फट.
good morning, good morning, good morning,
मी तर उलटाच उभा राहतो.
good morning. तर माझं आजचं काम आहे सकाळचा नाश्ता बनवणं आणि सकाळच्या नाश्त्यात मी बनवणार आहे भेळ. त्यासाठी मी कांदा, टमाटर आणि मिरची चिरलेली आहे. वहिनीने बनवलेला भडंग मुरमुऱ्याचा चिवडा आणि यापासून आज भेळ बनणार आहे.
माझ्या भाचीला काही माझ्या शिवाय करमत नाही.
हा बेटा,
ती सारखी आत्तू आत्तू करत माझ्या मागे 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 फिरत असते.
पाणी भरून पाहिजे. कुठे चालली तू? तू कुठे चालली? हां वहिनी, लिंबू नाही का? हा बेटा,
पाणी भरलं.
पाणी पाहिजे तुला? हा थांब थांब, मी विसरले ते. ठीक आहे तुझी बॉटल. हा हा बेटा.
निघाली ती शेकावून घेऊन तू. मी काढत नाही रे बा, तू खायचं खाय.
हे हे
माझी दीदी माझ्याजवळ.
काढ.
माझी दीदी कुठं?
या कुठं कांदे दिसून आला.
माझी दीदी माझ्याजवळ.
सगळं इकडं आहे.
आ घ्या खाऊन.
हे बघ, हे बघ.
आता तुला काय झालं? माझी दीदी माझ्याजवळ. सरक तू, सरक तू, सरक तू, तू सरक.
दे ना ना, याच्यामधून काढ काढ.
माझी दीदी माझ्याजवळ. तू पण, तू पण. बरं बरं, ओके ओके ओके.
दे.
आपला डायनिंग टेबल, आपला बेडच आपला डायनिंग टेबल आहे ना?
Yes.
Yes, hello hello
Hello
Hello guys.
hello
दीदी, हॅलो. हे cutie pie, cutie pie, cutie pie. माझी बेबी. काय पाहिजे तुला? हे काढून पाहिजे बरं असं जर सांग एखादी गोष्ट. हम्म? हम्म?
आतू, तुम्ही काय करताय?
हा बेटा, मी मी तुझा व्हिडिओ शूट करते. से हॅलो गाईज.
Hello guys,
फक्त hello guys.
hello guys,
Very good. तू काय करते? तू काय खाते?
मी भेलपुरी.
कोणी बनवली भेलपुरी?
तुम्ही
आतून बनवली? कशी झाली?
छान छान.
आतू कोण आहे? आतू कोण आहे? आतू कोण आहे देवा?
तुम्ही
हा, पण नेमकं आतू म्हणजे कोण?
पप्पाची बहीण.
हो, पप्पाची बहीण.
पप्पाची बहीण.
अच्छा, आतू म्हणजे पप्पाची बहीण.
हा
ओके. तुला आतू आवडते?
हा.
मग तू आतूला काय म्हणशील?
आतू, Hello Aatu.
I love you Aatu. Thank you.
हिरव्या मिरच्या कशाला टाकल्या?
चांगली लागते, टेस्ट लागते. का बरं आवडलं ना तुम्हाला?
लागलं ते काळू काळू लागत.
खाऊन घ्यायच्या.
तिखट लागण्यासाठी.
तुला पण नाही आवडलं का मम्मी?
नाही.
<laughs> नाही नाही, वहिनी शिकू नका. काय शिकू राहिला?
नाही मला नाही.
नाही मम्मी, खरंच नाही आवडलं का ग? खरंच नाही आवडलं का?
हो, छान झालं.
छान झालं ना? हम्म. हम्म. <laughs> अरे देवा, नाही चांगलं नाही झालं.
एकदम छान.
Very good, thank you.
अक्का कशी झाली बेळ? मस्त झाली ना? हां, या अक्का आमच्या गावात राहतात, म्हणजे आमच्याकडेच राहतात या. तुम्हाला किती वर्ष झाले अक्का दीक्षा घेऊन?
सात वर्ष सुरू झालं ना.
सात वर्ष झाले. तुम्ही जात असाल ना आपल्या आश्रमात? बरं, घ्या बेळ घ्या. काय करताय?
टिक्का लावतोय आम्ही.
ठीक. माझा दोन नंबरचा, माझा मधला भाऊ दोन नंबरचा. मिठी, ही मिठी त्याची मुलगी मिठी. हे तुम्ही दोघं मॅचिंग मॅचिंग झाले, तुम्ही मॅचिंग मॅचिंग झाले.
आतू बघ आतू, आतू बघ आतू.
पण आहे तर पॉपकॉर्नच ना.
कोण आहे पॉपकॉर्न?
हे पॉपकॉर्न आहे ना, त्याचं पण पॉपकॉर्न आहे.
हा ये ये मिठी, ये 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 बाबू, ये ये ये.
पॅन्ट पण सेमच आहे.
का त्याला
हो, खूप छान कारले बघा.
तोडता का?
हो मग
थोडा ना, थोडा ना, थोडा आपण भाजी.
हे बघ बघा किती सारे कारले बघ.
बापरे वहिनी कारले, थोडा थोडा. शेजारच्या दारात आहे, शेजारच्यांचं. अरे पडलं ना खाली. किती झालं? थांबा माझ्या हातात. पडतील पडतील.
कारले
हे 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 इथं दोन आहेत.
ते छोटे
आले का? दाखवा तुमच्या हातात. वहिनी इथं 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 बघा ना, तो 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 ते दिसला त्या कोपऱ्यात. ते वर आहे, वर हात जातो का तुमचा?
हा हो ती कडी
मोठा, सगळ्यात मोठा कार कारला बी साठी ठेवलाय ना, बी साठी. हे असं बी, कारल्याचं बी असतं हे. छोटू करलं, छोटू छोटू छोटू. अरे तुटत सुद्धा नाही. तर एवढे कारले निघाले. कुठे वांगी? हा झालं, एकच होतं का?
हे यायला.
हे हम्म.
तोडू का? बरं आहे, दारातच भाजी होते. हे घ्या. एक भाजी होते है ना. पेरू कच्चीच आहे तिथं, कच्ची आहेत अजून. गावा. हे काय आहे वहिनी?
आंबाडीची भाजी.
आंबाडी. याचं काय करतात?
त्याची आंबाडीच्या भाजीला ते अशा बोंड्या येतात, त्याची चटणी करतात, गोड तिखट.
याची चटणी करतात का? आणि ह्या पानांची
भाकर करतात.
भाकर करतात. याची भाजी करतात ना वहिनी?
हम्म. पान पानाची पण भाजी करतात.
चटणी करतात. पानांची पण भाजी करतात. आंबट असते हे. आंबाडीची भाजी आहे ना.
काय भावजे लागते ना ते?
दात घासत आली का?
भावजे लागते, कोण लागते?
नाही, तिची बहीण लागते ते.
हा बा, तुझी बहीण पाय दुसरी. तू माझी बहीण लागते, दुसरी भावजे लागते.
पाय किती छान दिसते भांडे घासताना.
तुझी बहीण पाहून घे दुसरी.
दात घास. मिसरी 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 आहे.
दुसरी जास्त कर तू.
बापरे, मिसरी. अरे आपल्याला चक्कर येते <laughs> वासा ना. सोन्यांचं धुणं <laughs> भांडे घासत. मम्मी मस्त बसली का तू?
मग माझे पाय मग माझे पाय दुखत नाही ना, काही नाही बाई.
<laughs> असं धुणं धुतात? मशीन नाही का तुमच्याकडे?
आहे पण आम्हाला नाही का हाताने लगडायचं नाही काम.
हा हा हा.